आपण पाहणार आहोत एकक स्थानी पाच अंक असेल तर वर्ग कसा काढायचा. कितीही मोठी संख्या असू द्या, कुठलीही संख्या असू द्या, अगदी दोन ते तीन सेकंदात आपण काय करणार आहोत, त्याचा वर्ग काढणार आहोत. तर पहा, एकक स्थानी पाच असलेला अंक आपण पाहूया, पंधरा. पंधराचा वर्ग काढायचा. काय करायचं, हे जे पाच आहे, पाचचा वर्ग काय येतो पंचवीस, तो या ठिकाणी लिहायचा.
पंचवीस.
लिहिला. आता हा राहिलेला अंक आहे, याच्यामध्ये एक मिळवायचा. हा एक अधिक एक बरोबर किती झाले दोन.
दोन.
ह्या दोन न काय करायचं, ह्या एक या अंकाला गुणायचं. बे एक बे, किती आलं दोन.
बे. दोन.
बघा, आला पंधराचा वर्ग. कोणतीही संख्या असू द्या, अगदी सोपे. आता आपण बघू पंचवीसचा वर्ग. बरोबर, या पाचचा वर्ग किती
पंचवीस.
पंचवीस. तो या काय करायचा, या ठिकाणी लिहायचा. लिहिला. आता काय करायचं, हा जो अंक राहिलेला आहे दोन, राहिला का नाही दोन अंक, याच्यामध्ये एक मिळवायचा. दोन अधिक एक बरोबर किती झाले तीन.
तीन.
या तीन न दोन ला गुणायचं, तीन दुने सहा.
सहा.
हे पहा, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. पस्तीसचा वर्ग काढायचा. बरोबर, पाचचा वर्ग लिहून टाकायचा, पाच पाचे पंचवीस.
पंचवीस. पंचवीस.
या तीन मध्ये काय करायचं, एक मिळवायचा.
एक.
तीन अधिक एक बरोबर चार.
चार.
चार न तीन ला गुणायचं, चार त्रिक
बारा.
बारा. झाला पस्तीसचा वर्ग. पंचेचाळीस, पंचेचाळीसचा वर्ग काढायचा. बरोबर, पाचचा वर्ग किती पंचवीस लिहून टाकायचा.
पंचवीस.
राहिले चार. चारला काय करायचं, त्यामध्ये एक मिळवायचा. चार अधिक एक बरोबर किती झाले पाच.
पाच.
या पाच न चार ला गुणायचं, पाच चौक वीस.
वीस.
झाला पंचेचाळीसचा वर्ग. अशी कितीही मोठी संख्या असू द्या, कितीही मोठी संख्या असू द्या, लगेच आपल्याला वर्ग काढता येतो.